एकच वादा, अजित दादा आगे बढ़ो, रुपालीताई आगे बढ़ो. एकच वादा, महायुतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो.
ताई, काय सांगाल, काय इच्छा व्यक्त करता दादांच्या CM पदाबाबत?
खरं तर आता आपला आपण ह्यावेळेचा निर्णय बघितलेला, निकाल महायुतीच्या बाजूने लागलेला आहे आणि सगळ्याच महायुतीमध्ये सर्वच पक्षांनी आपली भूमिका खूप छान पद्धतीने पार पडलेली आहे. आता आमच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे आम्हाला असं वाटतं, लाडक्या बहिणींनी आपल्याला कौल दिलेला आहे, पण आमच्या सर्व लाडक्या बहिणींची मनोमन अशी इच्छा आहे की आमचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार अजितदादा असावेत असं आम्हाला मनापासून वाटतं. बाकी जे सर्वानुमते महायुती ठरवेल ते आम्हाला मान्य असेल, परंतु आम्हाला सर्व महिला भगिनींना असं वाटतं की दादा आमचे मुख्यमंत्री असावे.
रोहिणीताई, काय सांगाल, लाडक्या बहिणींनी सर्व महायुतीला आशीर्वाद दिलेला आहे, दादांच्या CM पदाबाबत काय शुभेच्छा सदिच्छा द्याल तुम्ही?
आताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आमची इच्छा महिलांची सर्व आहे की अजितदादा हे मुख्यमंत्रीपदासाठी दावेदार असावे आणि ते व्हावेत, बसावेत. आणि दुसरी एक गोष्ट सांगते की आमच्या शहापूर विधानसभेमध्ये आदरणीय धनोजी दरोडे साहेब हेही आता पाचव्यांदा आमदार झालेले आहेत, तर त्यांनाही मंत्रिपद मिळावं ही आमची सर्व महिलांची अपेक्षा आहे.
ताई, आता तुम्ही देवगिरी निवासस्थानी आहात अजितदादांच्या, दादांची आपण भेट घेतली, शुभेच्छा दिलात, काय म्हणाल त्याबाबत?
अत्यंत आनंदाची गोष्ट आम्हाला इथे या ठिकाणी वाटतं. आज सगळ्या समस्त महिला आणि आमच्या आदरणीय रुपालीताई चाकणकर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही इथे आज सर्व महिला, सर्व भागातील महिला इथे जमा झालो. सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातले आमचे सर्व पदाधिकारी महिला या ठिकाणी आल्या. विशेष करून मायाताई कटारे होत्या, पण रुपालीताईंनी आम्हाला जे प्रेरणा दिली, वेळोवेळी आम्हाला ज्या शिकवण दिली महिलांना, त्यामुळे निश्चितच माझी लाडकी बहिणीचा खूपच इम्पॅक्ट आज या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पाहायला मिळाला. अतिशय छान असे रिझल्ट आपल्याला मिळाले. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी महिला अशाच बोलल्या, ज्यांनी आम्हाला दिला आम्ही त्यांना देणार, बाकीचं कोणी पण काही येऊ दे, आम्ही कोणालाही बळी पडणार नाही. ही बहीण फक्त दादाची पाठीराखी म्हणूनच काम करणार आणि निश्चितच तसंच झालं. आज आम्ही दादांच्याकडे इथे येतोय तर आम्हाला खूप आनंद होतोय. दादांना भेटण्याची उत्सुकता आम्हा सगळ्याच महिलांना होती आणि ती आज पूर्ण झाली, त्याबद्दल सगळ्या दादांचे आभार.
रोहिणीताई, आत्ता नुकतीच तुम्ही अजितदादांची भेट घेतली देवगिरी निवासस्थानी, आपण काय मागणी केलीत मंत्रिपदाबाबत किंवा इतर काय चर्चा झाली तुमची?
आताच आम्ही दादांची भेट घेतली. दादांना आम्ही पत्र देखील दिलेलं आहे की आम्ही अशी मागणी केली दादांकडं का शहापूर विधानसभेमध्ये अतिशय दुर्गम भाग असल्यामुळे तिथे आम्हाला मंत्रिपदाची गरज आहे आणि ते दादांनी त्यांचा विचार करून त्यांना मंत्रिपद द्यावी ही त्यांच्याकडे आम्ही मागणी केली आहे.
एकच वादा, एकच वादा.